गप बसा, बाकीचे गप बसा.
आता इथं आमच्यापाशी गडी माणसं आतापर्यंत नाहीत. आता पहिले इथं आले दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे, दोघं जण पहिल्यापासून कहाणी बोलायची. अण्णा डुकर त्रास देतात म्हणून मुलाला मुलीला ते घेऊन गेले, या म्हणून लावा तुमचा धंदा आहे बाबा, आम्हाला खूप खूप त्रास देते, ते घेऊन गेले. लेकरांनी तिथं फाशी लावले अण्णा. लेकरांनी फाशी लावल्याच्या नंतर सकाळी लेकरं फाशी काढायला गेले. फाशी काढायला गेले नंतर अण्णा ते माझी पुतणी बसलेली होती, भाव फाशी काढीत होता, एक माझा मुलगा आणि याचा मुलगा फाशी काढत होता. सत्य परिस्थिती सांगायची. फाशी काढल्यानंतर ती मुलगी एका कोपऱ्याला बसली, याच्या हातात खोरं होतं, महेश ढाकण्याच्या हातात खोरं होतं. मुलीच्या तोंडाला पाडून तिने कपडे फाडून खड्ड्यात पाडलं मुलीला. मुलगी ते पण आहे, FIR पण दाखल केला आहे. पण अण्णा त्यांनी मुलीला छेडछाड केली, मारलं, तिथं मारलं. तेव्हा दिलीप ढाकणे वरडत आला, महेश काय झालं, महेश काय झालं. बहिणीसाठी माझ्या मुलांनी त्याला हाणलं, महेश ढाकण्याला हाणलं. माझ्या बहिणीला का छेड करतो म्हणून त्याला हाणलं. दिलीप ढाकणे आल्यानंतर त्याच्या बी तोंडाला मुलाने हाणलं. दिलीप ढाकण्याने मुलाला तलवार टाकली डोक्यात. मुलगा बेसुद्ध पडलेला होता. तिथून मुलाला पण पडला, मार लागला. दिलीप ढाकण्याला पण तोंडाला मुलाने मारलेलं आहे. हे सत्यच आहे. आणि जे घटना झाली त्यानंतर आम्हाला इथं घरी असताना मुलांचा फोन आला की मारून टाकला, आम्हाला बी मारलं. आम्ही आई आई आई, मुलगी आरडायला लागली, आई भावाला पण तलवार टाकली मला, आला असा असा महेश ढाकणे मला मारीत होता, मला मला धरून पाडलं खड्ड्यात आई, म्हणून भावाने त्याला पण मारलं. अण्णा इथून आम्ही सगळेजण धावत पळत गेलो. सगळे धावत पळत गेल्याच्या नंतर सतीश पण आला तिथं. गावाले बावीच्या लोकांनी बी खरं सांगावं, गावातल्या लोकांनी. सतीश आल्याच्या नंतर आमच्या मुलीलाकडं मुलाकडे सुद्धा बघितलं नाही आम्ही. पण पहिला ढाकण्या कंपनीला उचलून त्याच्या गाडीत टाकून ढाकण्याच्या दवाखान्यात ते घेऊन आला. आम्ही फिरत दाखल करायच्या नंतर सतीश तिथं आला, म्हणला ना गावाल्यावर दाखल केस करायची नाही, काय नाही तुमचं, तुम्ही शांत बसा. आम्हाला हाकलून आणलं अण्णा. साहेबांनी पण घेतली त्यांची फिरत, पण आम्हाला हाकलून आणलं. आणि ते काय म्हणलं, गावाल्यावर केस अजिबात नाही करायची, अशी इज्जती घालायची तुम्ही काम करायचे नाही. अण्णा हे सत्य गावाल्याने पण सांगा आणि तुम्ही कुणी पण सगळ्या गावाने सगळ्यांनी हे सत्यच परिस्थिती आहे अण्णा. आता ते घर तर आता गुन्हा आमचा बी झालता, त्यांचा बी झालता, व्यापार झालेले आहेत, ते सत्यच आहे. पण हे घर पाळण्याचं आम्हाला 20-25 जण रातच्या येऊन या मुलींना मारायचं अण्णा. हे बघा, हे लेकरं कसे करून टाकले. ती पोरगी तापी लाल आहे. या बाईच्या डोक्यावर, या पोरीला सगळे फोटो तुमचे पण होते, शिवाजी महाराजाचे फोटो घरात होते त्यांनी.
त्यांचे फोटो होते.
आणि आता वनीकरणावाले ते वैद आहेत, वैदाकून फाशे इथं आणली, वैदाकून वाघरी इथं आणल्या.
आणि तो काय गांजा आहे का काय आहे ते आम्हाला काही माहिती नाही. ते इथं आणून ठेवले अण्णा. मी वनीकरणाला मी आले त्यामुळे साहेबांनी सांगितलं तुमच्या घरी पंचनामा चालू आहे. आम्ही सिटी मी त्यांना एवढं वनीकरणाला म्हणलं, वनी साहेब साहेब तुम्ही हे आणलेत पण माझ्या सध्या आमच्या दिराच्या घराला कॅमेरा आहे सर. मी वनीकरणाच्या साहेबाला, वनीकरणा साहेबांनी मला काय म्हणले, बाई तुझा तर धीर जेलमध्ये गेला गेला, तुझे नवरे तर गेले गेले, पण तुला राहायचं का लेकरं सांभाळायचे का, नाही तर तुला बी मी जेलमध्ये टाकेल. म्हणून सर ते घर पाडलं. त्यांना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात त्यांना विचार केला, त्यांनी कॅमेऱ्यामध्ये शूट झालेत म्हणून ते वनीकरच्या लोकांनी काय केलं, त्यांच्या डोक्यात आले सर. वनी असं बघितलं म्हणले कॅमेरा असे हे पत्रकार साहेब आले ते घर पाडताना आपल्याला दिसत होते. त्यावेळेस साहेब ते कॅमेरे असे हलून तोडीत होते ना, ते साहेब म्हणत होते पत्रकार साहेब की ते हो कॅमेरे नका असं बोलत होते काहीतरी. त्या साहेबांनी म्हणले अर निघा इकडे इकडे उभा इकडे उभा. सर त्यांनी ते सगळं आमच्या घरातलं ते कॅमेरे गिमेरे सारे त्यांनी नष्ट पुरावा करून टाकले सर. आणि आमची एवढीच विनंती आहे, मग एवढं काय हत्या केलं होतं आम्ही? हे सगळं भारताचे लोक काय गुन्हा करीत नाही का? कुणावर कुणा कोणत्या माणसावर कुणावर इथं केशी होत नाहीत का?
100 वर्षापासून आम्ही इथं राहत होतो, तेव्हापासून त्यांना दिसले नाही वनीकरण वाल्याला.
मला आमच्या गावाल्याचं आणि आमचे भांडणं होते. वनीकरणाचं आम्ही काय केलं, वनीकरणावाल्याचं आम्ही काय केलं, गावाल्याचा संबंध आमचे भांडणं आहेत हे सगळ्या दुनियालाच माहिती आहे. त्यांनी असे हेडव पाठवले, झेरॉक्स आम्हाला टार्गेटमध्ये काहीतरी असं काय अण्णा करतेत असं करतेत म्हणून आम्हाला गरिबामध्ये राजकारणामध्ये असं करायचंय, त्यांनी असं केलं. पण वनीकरणावाल्याचा हे काय संबंध होते? घरं पाडायचे, हे घरं रातचे येऊन जाळायचे, लेकराला मारायचे, कागदपत्र जाळायचे, कोंबड्या मारायचे, हे काय अन्याय? एवढा अन्याय ते काय शासन ठरवीन ते करेल. पण आम्ही आता
शासनाने आम्हाला काहीतरी आधार द्यावा, घर द्यावा, आम्हाला पण न्याय भेटावा. 100 वर्षापासून आम्ही राहत होतो.
एवढीच आमची विनंती आहे. असे नष्ट पुरावा करायचे कॅमेरे तोडून टाकले हो असं आहे.
नुसतं हाणामारीचा गुन्हा ना, एफआर काय हाणामारीचा आहे काय? ह्याच्यात का खंडणी आहेत?
घर पाडण्यापर्यंत बघा ना अण्णा.
एक मिनिट, एक खंडणी आहेत का? ह्याच्यात मोठा भ्रष्टाचार झालाय का काय झालंय? किरकोळ भांडणावरून विनाकारण वन विभागाने घर पाडण्याचा अधिकारच नाही ना. बरं, गेल्या अनेक वर्षापासून 40-50 वर्षापासून हे घर पक्के घर बांधले, काय अधिकार? सेल करायचं, त्याला बॅन करायचं, डायरेक्ट वाढायचं. आणि ते एका मिनिटात अख्खं त्यांचा संसार उद्ध्वस्त केला. कुणी अधिकार दिला?
सगळे देवाचे वगैरे सगळे फोटो जाळून टाकले.
हम्म.
सगळे पुरावेच नष्ट करून टाकले.
बरं, आता जागाच नाही, कुणी आम्हाला प्लॉट बी देत नाही, कुणी घर एखाद्या आता तुम्ही प्लॉटिंग टाका, आम्हाला पारध्याला प्लॉट देते बघा, मग जायचं कुठं, राहायचं कुठं नेमकं?
लय लांबची गोष्ट नाही अण्णा, आम्ही पाडलं प्लॉट मागे गेलो होतं तर आम्हाला प्लॉट सगळं दिला नाही.
काय करायला प्लॉट देत नाहीत, वडऱ्याला देत नाहीत, भिलाला देत नाहीत, कुणाला प्लॉट देत नाहीत, मग जायचं कुठं आम्ही?
प्लॉट पारधी म्हणलं की डायरेक्ट प्लॉट नको म्हणते.
सतीश भोसलेला न्याय भेटलाच पाहिजे.
हा, तर काय माहित नाही, विचारावं लागेल.
वनीकरणावाल्याने त्याला येऊन द्यायला पाहिजे होतं बाहेर.
त्याचा रोल असा आहे की संबंधित ते नंतर वर्ग आता ते आपल्याला करावं लागेल प्रत्येक ठिकाणी, पारगाव असो, अनेक ठिकाणी असो, वन विभाग अधिनियमानुसार आपल्याला हे सगळं करावं लागणार.
आता ते मातंग समाजाचे त्यांना नोटीस दिल्या, ते भिल्लांना नोटीस दिल्या झापेवाडीचे. झापेवाडीचे भिल्ल आहेत.
किती दिवसापासून आहे? तर जाणार कुठं? प्लॉट जागा जर देत नसतात मग राहायचं.
एकर जागा निघली होती, फक्त पारद्याला जागा द्यायची म्हणून आम्ही गेलो.
कैकाडी वडरी जाऊन द्या बाजूला.
तो तिथं जागा घ्यायला गेला, पारद्याला दिली म्हणून त्यांनी घरच्यांनी भांडण करून रिटर्न वापस घेतले. हो. त्याला अजून माझ्याकडे व्हिडिओ.
मग ह्यांचे वन्य प्राणी महत्वाचे आहेत का माणसं महत्वाचे? माणसं महत्वाचे आहेत ना. अहो, एखादा माणूस मेला अण्णा आता
पुरायला जागा.